नमस्कार.
हा, नमस्कार.
आपण वांगी नंबर 3 करमाळा तालुक्यात येतं.
हो. हां.
येथील प्रगतशील शेतकरी
श्रीकांत चव्हाण.
श्रीकांत चव्हाण सर यांच्या आपण केळीच्या प्लॉटवरती आहेत. तर साधारण एक 3 महिन्यापूर्वी आमची भेट झाली होती.
हं.
तर त्या दिवसापासून आपण काय ट्रीटमेंट दिली आणि त्यांना काय अनुभव आला आहे, तर ते तेच सांगतील. नमस्कार सर.
हां, नमस्कार सर.
बोला ना, आपण कधी भेटलो होतो, काय सिच्युएशन होती?
साधारण मला वाटतं बाग लावल्यापासून एक 2 ते 2.5 महिन्याची बाग असताना आपली सभागती गाठ पडली.
बरोबर.
त्यावेळेस तुम्ही आले, त्यावेळेस माझ्या केळीचे पोगा गुतत होता.
हो, उन्हाळ्याच्या.
उन्हाळ्यात टेम्परेचर असल्यामुळे पोगा गुतत होता.
हो हो.
त्यावेळेस तुम्ही आला सभागती, बाग चेक केली.
हम्म.
त्यावेळेस तुम्ही मला पोंगा भरण्यासाठी एक औषध दिलं.
हम्म.
तुम्ही औषध दिल्यापासून हां, ते दिलं.
मिरेकल आणि प्रोकेल दिलं होतं. हम्म.
नंतर तुम्ही तुमची ते घेतलेला स्प्रे, पोगा भरणे वगैरे केलं.
हम्म.
त्यानंतर पीळ सुटला.
सुटला.
सुटल्यानंतर पुन्हा असंच एक 15-20 महिन्यांनी तुम्ही नंतर बागेत आला माझ्या.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस बागेची हाईट थोडी कमी होती. त्यावेळेस तुम्ही अजून एकदा आम्हाला एक तो हां दिला.
प्रायमो आणि प्रोविटा दिलं होतं. हम्म.
त्यानंतर बाग माझी व्यवस्थित मार्गी लागली.
बरं, आता लास्ट शेवटचा डोस सोडलेला आपण साधारण एक 15 दिवस, 15 ते 20 दिवस झाले असतील.
हा, 15 दिवस हा, 20 दिवस झालं.
बरोबर.
हां, तर तुम्ही ते डोस मला बुंदा फुगवण्यासाठी दिला होता, ते रिझल्ट तुमच्या समोरच आहे.
हम्म.
आता आपल्याकडं म्हणजे पहिला जे फोटो काढायचा ते आपण काढला नाही.
हम्म. पहिले फोटो नव्हता आपल्याकडं.
हा, नाही तर तुम्हाला ते लक्षात आलं असतं.
आफ्टर बिफोर म्हणजे कसं लक्षात आलं.
बरोबर.
हां, म्हणजे मेळ लागला असता. तर आत्ता सध्या आपल्या बागाची येण चालू झालेली, फक्त करप्या थोडा बागा आहे आपल्या.
हां, येण चालू झालेली आहे. हम्म.
त्यासाठी आता सर काय सांगतील ते आपण घेऊ. हां
त्यानुसार आपलं सजेस्ट करू.
आणि शेजारचे शेतकरी त्यांचे बंधूच आहेत.
हां, मग हां, हे भाऊच आहे आपलं.
हां, त्यांची पण केळी असते. तर तुम्हाला काय
हां
माझी बी केळी
वाटतं एकंदरीत बाग बघून?
नाही, रिझल्ट भरपूर म्हणजे चांगला आहे. रिझल्टच्या बाबतीत ओके. सर्व जे खतं दिले, जे तुम्ही जे प्रोडक्ट दिलेत ते रिझल्टच्या बाबतीत ओके आहेत सगळे.
हम्म. सर, नाव आपलं नाही विचारलं मी.
बाळासाहेब चव्हाण सर माझं.
बाळासाहेब चव्हाण.
हो,
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे एक साधारण वापरानं तुम्ही समाधानी आहात.
हां, समाधानी आहोत ना.
बरोबर.
समाधानी आहे. तुमचे जे प्रोडक्ट आहेत त्याचा रिझल्ट भरपूर आहे, चांगला आहे
हां, तर आत्ता
चालेल.
आणि
कारण का पहिलं
हम्म.
आमचं म्हणजे समाधान आहे.
ज्यावेळेस एक बेसळ आपला हुकला होता तर गच्ची धरले होते, हे तर तुम्हाला माहिती आहे ना, अडकले होते.
हा एक एक डोस हुकला होता. हो, पानात पानं अडकलेली होती. हो.
नंतर तुम्ही ते मध्ये दिलेला डोस, हां, आत्ता फरक आहे ना, जवळजवळ एक 4-5 बोटाचं अंतर पडत चाललंय.
एक प्रायमो प्रोविटा दिला आणि परफेक्ट मायक्रोन्युट्रिएंट दिलं होतं. हो, अंतर पडलंय. म्हणजे 15 दिवसात पोगा वरती सुटला, पानात अंतर पडायला लागलं.
हां, अंतर पडलंय. हां हां, पडायला लागलं. आता कसं नैसर्गिक आता आपत्ती आहेच, ऊन नसल्यामुळं आता 8-8 दिवस ऊन नाही, पाऊस चालू आहे, त्यामुळं काय आहे
हम्म. हां, ऊन नाही, 8-8 10-10 दिवस ऊन नाही आहे, पाऊस चालूच आहे.
त्या मानाने ओके, पण बाग म्हणजे रिझल्ट
करपा.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
भारी आहे. हो, आम्ही
हा, समाधानी आहोत ना,
हां.
समाधानी.
समाधानी आहोत. समाधानी नसतं तुम्हाला फोन करून बोललेलंच नसतं.
<laughs>
<laughs> असं.
धन्यवाद साहेब.
हा, ओके ओके, नमस्कार.